नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे ती भयंकर पावसाळी रात्र. कथेचे मूळ नाव आहे सूड. कथेचे लेखक आहेत संदीप देवू गावडे. कथेला आता सुरुवात करू. तो सप्टेंबरचा महिना होता. पावसानं जवळपास काढता पाय घेतला होता. संध्याकाळचे पावणे सात वाजत आले होते. रमेशची ड्युटी संपत आली होती. त्यानंतर त्याच्या जागी त्याचा सहकारी सुरेश रखवालदारीचं काम करणार होता. रमेश आणि सुरेश एका छोट्या कारखान्यात रखवालदार म्हणून काम करत होते. गेल्या पंधरा वीस मिनिटांपासून पावसाची रिपरिप सुरू झाली होती. पण गेल्या आठवड्याभरापासून पाऊस नसल्यानं रमेशने त्या दिवशी छत्री आणली नव्हती. त्यामुळे आता ड्युटी संपल्यावर घरी कसं जायचं असा प्रश्न त्याला पडला होता. एवढ्यात सुरेश तिथे आला. सुरेशने छत्री आणली होती. काय रे सूर्या, तुला काय स्वप्न पडलं होतं की काय की आता पाऊस पडणार आहे? अर्ध्या तासापर्यंत पावसाचं कोणतंही लक्षण दिसत नसताना तू चक्क छत्री घेऊन आलास म्हणून विचारलं, रमेशने विचारलं. नाही रे, मी घरून निघताना छत्री घेतलीच नव्हती, पण पलीकडच्या नाक्यावर आलो आणि अचानकच जोरात पाऊस सुरू झाला. कुठेतरी थोडा वेळ थांबावं आणि पाऊस थांबला की मग निघावं म्हणून तिथल्या एका दवाखान्यात गेलो. तिथे बाहेरच्या बकेटमध्ये कुणाची तरी छत्री होती, ती उचलली आणि आलो घेऊन. तू छत्री आणली नसशीलच, आता ही माझ्याकडची छत्री घेऊन जा आणि उद्या येताना घेऊन ये, सुरेश म्हणाला. रमेशने सुरेशने दिलेली ती छत्री घेतली आणि तो घरी जाण्यासाठी निघाला. संध्याकाळचे साडेसात वाजले होते. रमेशला चालत घरी पोचायला अर्धा तास तरी लागणार होता. आता पावसाचा जोर वाढला होता. आकाशात ढग दाटलेले असल्यानं गडद अंधार पसरला होता. पण हा त्याचा नेहमीचा रस्ता असल्यानं रमेश निर्धास्तपणे एका हातात छत्री आणि दुसऱ्या हातात मोबाईलचा टॉर्च धरून रस्ता कापत निघाला होता. आता त्याने मुख्य रस्ता सोडला आणि तो आता त्याच्या गावाकडच्या रस्त्याला वळाला. आता गाड्यांची वर्दळ नसल्यानं रस्ता एकदम सामसूम होता.
पाऊस पडत असल्यानं रस्त्यावर कुणीही नव्हतं. सर्वत्र शांतता पसरली होती. अचानक त्याला जाणवू लागलं की त्याची छत्री मागून कुणीतरी ओढत आहे. कुणीतरी आपला गावातील मित्र ह्या रस्त्याने गावी जात असेल आणि तो मस्करीत आपली छत्री ओढत असेल असे त्याला वाटले. म्हणून त्याने मागे वळून पाहिलं, पण मागे कुणीच नव्हतं. मग त्याने विचार केला की कदाचित हवेमुळे छत्री मागे खेचली जात असावी. पण लगेचच त्याच्या लक्षात आलं की हवा तर त्याच्या मागच्या बाजूनं पुढच्या बाजूला वाहत आहे, त्यामुळे खरं तर त्याची छत्री पुढे खेचली गेली पाहिजे होती. पण आधी सांगितल्याप्रमाणे ही त्याची रोजची पायवाट असल्यानं त्याला तसं वेगळं काही असेल असं वाटलं नाही. त्यामुळे हवेनेच आपली छत्री खेचली जात आहे असा विचार त्याने केला. एवढ्यात मागून त्याच्या कमरेवर पाण्याचे मोठे शिंतोडे उडू लागले. ते सुद्धा त्याला थोडे अजबच वाटले. पण छत्रीला कुठेतरी छिद्र पडली असावीत आणि त्यातून आपल्यावर पाण्याचे शिंतोडे उडत असावेत असं त्याला वाटलं. पाऊस मात्र थांबायचं नाव घेत नव्हता. आता रस्त्यावरील पाण्याची पातळी एक दीड फुटापर्यंत झाली होती. त्यामुळे रमेशला त्याच्या पावलांचा पावले पाण्यात पडताना होणारा आवाज ऐकू येत होता. पण अचानक त्याला जाणवलं की त्याच्या पावलांव्यतिरिक्त अजूनही कुणाच्या तरी पावलांचा त्या पाण्यात आवाज होत आहे. त्याने मोबाईलच्या टॉर्चने आजूबाजूला पाहिलं, पाठीमागे पाहिलं, पण पुन्हा तेच झालं. त्याला कुणीच नजरेस पडत नव्हतं. आता मात्र रमेशचं मन जरा सरकलंच. तो झपाझप पावले टाकत निघाला. तसा त्या अज्ञात पावलांचा आवाजही रमेशच्या पावलां इतकाच वाढला. आता मात्र रमेशचे धाबे दणाणले. त्या घाबरलेल्या मनस्थितीत रमेशने घाबरून हातातील छत्री खाली टाकून दिली आणि तिथून तो जो धावत निघाला तो घराच्या दरवाजातच येऊन थांबला आणि जोर जोरात दरवाजा वाजवू लागला. त्याच्या पत्नीनं दरवाजा उघडला. समोर रमेश उभा होता. तो जोर जोरात श्वास घेत होता आणि प्रचंड घाबरलेला दिसत होता. रमेशला दरदरून घाम सुद्धा फुटला होता. पत्नीने त्याला त्याचं कारण विचारलं, पण त्याने त्याच्यासोबत घडलेला प्रसंग न सांगता मध्येच पाऊस लागल्यानं तो धावत आला आणि त्याच्यामुळेच त्याला एवढा दम लागला आणि घाम आल्याचं सांगितलं. त्या रात्री जेवून रमेश झोपी गेला. सकाळी नेहमीच्या वेळी तो त्याच्या ड्युटीवर गेला, परंतु कारखान्याच्या गेटवर बरीच गर्दी झाली असल्याची त्याला दिसली. पोलिसांनी कारखान्याचं गेट सील केलं होतं आणि तिथल्या परिसराची ते पाहणी करत होते. एक वरिष्ठ पोलीस अधिकारी त्या कारखान्याच्या मालकांची आणि इतर काही कर्मचाऱ्यांची चौकशी करत होते.
रमेशने पुढे जाऊन पाहिलं आणि तो हादरलाच. त्याला दिसलं की सुरेश गेटजवळ आडवा पडला होता. त्याची जीभ बाहेर आली होती आणि अजून एक गोष्ट बघून तर रमेशला आश्चर्याचा धक्काच बसला. काल रात्री सुरेशने त्याला दिलेली छत्री, जी तो अर्ध्या रस्त्यात टाकून घाबरून पळाला होता, तीच छत्री सुरेशच्या शवा शेजारी पडली होती. गर्दीत सुरू असलेल्या चर्चेतून रमेशला कळालं की काल रात्री कुणीतरी सुरेशचा गळा आवळून त्याचा खून केला. त्या प्रकरणाचा पोलिसांकडून तपास चालला होता आणि त्यामुळे आज कारखाना बंद राहणार होता. आपल्या सहकार्याचा असा खून कुणी आणि का केला असा रमेशला प्रश्न पडला. सुरेश आता ह्या जगात नाही ह्याचं त्याला दुःखही झालं. पण पोलीस आपली चौकशी करतील आणि आपल्याला त्यात अडकवतील असा विचार करून रमेश घरी परत निघाला. चालत चालत तो काल सुरेश सांगत असलेल्या चौकात आला. तिथे तो येताच पावसाची एक जोरदार सर आली. म्हणून रमेशही आसऱ्यासाठी बाजूच्या एका दवाखान्यात गेला. तिथे आधीच काही लोक थांबली होती आणि त्यांच्यात एक चर्चा सुरू होती. त्यांच्या बोलण्यातून रमेशला असं कळालं की त्या दवाखान्यात उपचारासाठी आलेल्या एका महिलेची बाहेरच्या बकेटमध्ये ठेवलेली छत्री काल कुणीतरी उचलून नेली होती. ती दवाखान्यातून निघाल्यावर पाऊस जोरात सुरू असल्यानं आणि आपली छत्री न मिळाल्यानं ती महिला डोक्यावर पदर घेऊन धावत जाताना काही लोकांनी पाहिली होती. परंतु ह्या गडबडीत रस्ता ओलांडत असताना त्या रस्त्यावरून जाणाऱ्या एका भरधाव ट्रककडे तिचं लक्ष न गेल्यानं ती अचानक त्या ट्रकखाली आली आणि जागीच मरण पावली. ही घटना ऐकून रमेशच्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणजे काल संध्याकाळी सुरेशने ह्याच दवाखान्यातून उचलून ती छत्री आणली होती. तीच छत्री काल रात्री आपल्याकडे होती आणि म्हणूनच कदाचित काल जाताना आपल्याला कुणीतरी पाठीमागून ती छत्री ओढल्याचे, आपल्यावर पाण्याचे शिंतोडे उडण्याचा, रस्त्यावरील पाण्यातून चालताना अज्ञात पावलांचा तो आवाज आल्याचं जाणवलं होतं. रमेशने घाबरून पळ काढताना तिथेच टाकलेली ती छत्री, त्याच रात्री सुरेशचा गळा दाबून झालेला खून आणि त्याच्या मृतदेहापाशी पडलेली तीच छत्री ही विचारांची साखळी रमेशच्या डोक्यात आपोआप जोडली गेली आणि मनात प्रचंड भीती भरल्यानं तो रस्त्यातच बेशुद्ध झाला. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.